करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
त्याचबरोबर या विजयामध्ये आज आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब असते तर हा आनंद आणि द्विगुणित झाला असता. कोण आलं, किती प्रयत्न झाले हे आपण सगळं पाहतो, परंतु जनतेनं निर्णय घेतला. मला वाटते जनतेचा राज्याभिषेक झाला असं म्हणायला हरकत नाही. मतांचा एवढा पाऊस पडलेला आहे की हा मुद्दा आता परत काढायचं धाडस या कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्याच्या भविष्यकाळात कोण काढणार नाही. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा नैत्रदीपिक असा विजय या ठिकाणी झालेला आहे. काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींचे मी आभार मानतो. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेचे आभार मानतो की हा पुरोगामी विचार सर्वसामान्यांना नेतृत्व राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी आजपर्यंत दिलं आणि तोच विचार आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून खासदारकीच्या रूपानं आज दिल्लीला जाणार आहे. आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतो की कोल्हापूरकरांनी हा अत्यंत एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला. तब्बल एक लाख बावन्न हजारचं मताधिक्य ई व्ही एमच्या मोजणीमध्ये झालेलं आहे. पोस्टलची मोजणी अजून चालू आहे, ती अठरा हजार मतांची पोस्टलची मोजणी एक तास दोन तासामध्ये संपेल. त्यामध्ये देखील आम्हाला खात्री आहे की हे मताधिक्य वाढेल. आणि म्हणून या निमित्तानं सर्व घटकांचे ज्यांनी ज्यांनी अहोरात्र गेले पन्नास दिवस प्रयत्न केले या चंदगडपासून करवीरच्या शेवटच्या तालुक्यापर्यंत या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा लावली, त्यांच्या मनापासून मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर या विजयामध्ये आज आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब असते तर हा आनंद आणि द्विगुणित झाला असता, कारण की पहिल्यापासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते माझ्याबरोबर त्या ठिकाणी होते. त्यांचं स्मरण करणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. परंतु खऱ्या अर्थानं आज देशामधलं वातावरण आपण बघतोय, एक्झिट पोल कसे आले, काय आले आज, परंतु लोकांनी निर्णय घेतला आणि आज निश्चितपणे महाविकास आघाडीचं राज्यातलं वातावरण हे अत्यंत उत्कृष्ट झालेलं आहे आणि कोल्हापुरातून त्याची चांगली सुरुवात झाली याचा आम्हाला आनंद आहे. नाही, मी म्हटलं तसं लोक इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे आम्ही सगळे मिळून जे मुद्दे घेऊन गेलो, बेरोजगारी असेल, महागाई असेल, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल, पवार साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल किंवा काँग्रेस फोडलेलाचा विषय असेल, हे लोकांना पटलं नव्हतं आणि म्हणून आम्ही सांगितलं की निश्चितपणे यात चमत्कार आपल्याला दिसेल आणि तो आता मताद्वारे जनतेनं दाखवून दिलेला. टीकात्मक आज काय मी बोलणार नाही, आज आनंदाचा दिवस आहे, उद्या नक्की त्याला उत्तर आम्ही देऊ. परंतु आज शाहू महाराजांचा विचार आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की राजर्षी शाहू महाराजांचं जे काही योगदान या जिल्ह्यासाठी, देशासाठी आहे, तो वारसा आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून पुढे येतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांनी त्या ठिकाणी दिला. कोण आलं, किती प्रयत्न झाले हे आपण सगळं पाहतो, परंतु जनतेनं निर्णय घेतला की आमचा आवाज शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत गेला पाहिजे, हे कोल्हापूरकरच्या स्वाभिमानी जनतेनं निर्णय घेतला. आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो ही निवडणूक जनता विरुद्ध महायुती आहे आणि आदरणीय महाराजांच्या माध्यमातून जनतेचं नेतृत्व आज दिल्लीत जातं. मी म्हटलं तसं आज चांगला दिवस आहे असं टीका करणार नाही, महाराज निवडून आले त्याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे.
साहेब साहेब वारसदारांचा मुद्दा सुद्धा या.
नाही, तो मुद्दा कालबाह्य झाला, त्याची काय आता चर्चा सुद्धा करू नका तुम्ही. जनतेनं आता तो निर्णय घेतलाय, जनतेनं निर्णय घेतलाय. मला वाटते जनतेचा राज्याभिषेक झाला असं म्हणायला हरकत नाही. मतांचा एवढा पाऊस पडलेला आहे की हा मुद्दा आता परत काढायचं धाडस या कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्याच्या भविष्यकाळात कोण काढणार नाही आणि तो काढेल तो मूर्ख ठरेल असं मला वाटतं. आता जनतेनं योग्य उत्तर दीड लाखाच्या मताधिक्यानं हा मुद्दा कायमचा खोडून काढलेला. आम्ही त्यांना सांगत होतो हे मुद्दे काढू नका, जनतेला आवडणार नाहीत, आणि म्हणून हा मुद्दा आता जनतेनं खोडून काढलेला आहे, त्यामुळे हा मुद्दा कालबाह्य झालेला आहे. ही आदरणीय शाहू महाराजजींची पुण्य आहे की आम्हाला कोल्हापूरमध्ये जे काय मतदान मिळालं, आमच्या सगळ्यांचे कष्ट असतील, परंतु पुण्याई जी काय ती राजर्षी शाहू महाराजांची, विद्यमान शाहू महाराजांची पुण्य आहे की हे मतदान आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. लोकांनी जो मॅन्डेट दिलाय तो महागाईच्या विरोधात दिलेला आहे, बेरोजगारीच्या विरोधात त्या ठिकाणी दिलेला आहे. काँग्रेसनं जो जाहीरनामा काढला इंडिया आघाडी महाविकास आघाडी म्हणून, तो लोकांना मान्य असं साधारणपणे दिसते, कारण की उत्तर प्रदेशमध्ये आपण बघतोय की काय परिस्थिती आहे, अयोध्येच्या सीटचा निर्णय काय झाला हे आपण या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून हे निकाल बघितल्यानंतर जनतेला गृहीत धरून चालणार नाही हे देशातल्या जनतेनं दाखवून देण्याचं काम या देशामध्ये केलेलं आहे. तुम्ही गेले दोन वर्ष दीड वर्ष बघताय, या देशामध्ये एकास एक उमेदवार उभा केला तर यश मिळतं हे साधारणपणे दिसतंय. तिथेही आमचा प्रयत्न होता की एकास एक उमेदवार उभा केला, कदाचित एकास एक उमेदवार तिथं झाला असता तर तिथलंही चित्र वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्य आहे, राजर्षी शाहू महाराजांची पुण्य आहे, त्यांचं योगदान हे कोल्हापूरकर कधीही विसरू शकत नाही, ते मताद्वारे दाखवून दिले. मगाशी पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले, दिल्लीत आता सुद्धा काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी आहे आणि मला वाटतं उद्या सगळे वरिष्ठ नेते बसणार आहेत. शेवटी या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला सत्ता त्या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न हा प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि काँग्रेस पक्ष देखील त्यामध्ये सगळ्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन हा सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार. नाही, विधानसभेला लोकांचा मॅन्डेट काय आहे हे साधारणपणे या मतदानाद्वारे लक्षात आलेलं आहे की आज लोकसभेमध्ये देशाची निवडणूक असताना देखील राज्यातल्या प्रश्नाला गती देण्याचा किंवा त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. इथले उद्योग गुजरातला चाललेले आहेत, इथले रोजगार कमी होत चाललेले आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रापुढे अडचणीच्या आहेत, त्याचं उत्तर देखील यामधून मिळालेलं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून विधानसभेला देखील प्रचंड असं यश आम्हाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
विशाल पाटलांशी काही संपर्क झालेला आहे का किंवा त्याला
माझं आज काय बोलणं झालेलं नाही त्यांच्याशी, परंतु निश्चितपणे व्हायला काय हरकत नाही असं मला वाटतं.
शुभेच्छा तरी दिल्या?